नागपूर चंद्रपूर आणि नागपूर वर्धा मार्गाला जोडणारा आणि पुढे हैदराबादकडे जाणारा राष्ट्रीय महामार्गावरील बुटीबोरी येथील उड्डाण पूल खचलाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. वर्धा रोड आणि बुटीबोरी एमआयडीसीकडे जाणाऱ्या चौकात राष्ट्रीय महामार्गावर उड्डाण पूल उभारण्यात आलाय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं हा उड्डाण पूल सतरा जून दोन हजार एकवीस रोजी वाहतुकीसाठी खुला केला. आता तीन वर्षात या पुलाचा काही भाग खचलाय, त्यामुळे या मार्गावरील वाहतुकीचा खोळंबा झालाय. नागपूरहून हा राष्ट्रीय महामार्ग पुढे हैदराबादकडे जातो. तसेच विदर्भातील चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांना याच मार्गाने जावं लागतं. त्यामुळे हा अतिशय वर्दळीचा मार्ग असून वाहनाच्या कित्येक किलोमीटर रांगा लागल्यात. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बुटीबोरी इथं अगदी चौकातील पुलाचा काही भाग सुमारे अर्धा फूट खचलाय. या पुलाचा मटेरियल खाली पडत आहे. आज सकाळी ही बाब लक्षात आल्यानंतर सुरुवातीला एका बाजूनं वाहतूक बंद करण्यात आली. त्यानंतर दोन्ही बाजूची वाहतूक पुलावरून बंद करण्यात आली. परिणामी ही वाहतूक बुटीबोरीच्या मुख्य चौकातून वळवण्यात आली आणि वाहतूक अतिशय संथ गतीनं सुरू आहे. मुंबई, ठाणे, उरण, गुजरात आणि नाशिक भागातील वाहतुकीसाठी घोडबंदर मार्ग महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावरील घाट रस्त्याचं काम प्रस्तावित आहे. गोदामाच्या दिशेनं हजारो अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या मार्गापैकी हा एक मार्ग आहे. या मार्गावर अनेकदा अवजड वाहनं बंद पडण्याचा अथवा पलटी होण्याच्या घटना घडत असतात. या घटनांचा परिणाम वाहतुकीवर होऊन वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळं येथील नागरिक हैराण झालेत. पातलीपाडा ब्रिजच्या खालून जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. पातलीपाडा ब्रिजवरून घोडबंदरच्या दिशेनं जाणारी वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली. मात्र या अपघातानं सलग दुसऱ्या दिवशीही घोडबंदर रोडकडे जाणाऱ्या वाहिनीवर वाहतूक कोंडीचं चित्र पाहावयास मिळाले. Bureau chief Mangesh Urade, news seven Marathi, Nagpur.